नमस्कार, आपण पाहत आहात changbhalanews. दिंडोरीप्रणित अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या Agashivnagar येथील शहर दरबार केंद्रात श्री गुरुपौर्णिमा उत्सव आज मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. हिंदू धर्मात आणि भारतीय संस्कृतीमध्ये गुरुपौर्णिमेला मोठे महत्त्व आहे. ज्यांनी गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला असे म्हटले जाते. सबसे बडा गुरु और गुरु से बडा गुरु का ज्ञान असे संतांनी म्हटलेले आहे. त्यामुळेच गुरुपौर्णिमेचा उत्सव सर्वत्र साजरा होत असतो. दिंडोरीप्रणित अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र व अष्टसिद्ध शक्तिपीठ गुरुपीठ श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर जिल्हा नाशिक यांच्या पश्चिम महाराष्ट्र ग्राम विभागाच्या वतीने श्री स्वामी समर्थ महाराज व परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने Agashivnagar येथील शहर दरबार केंद्रात श्री गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी उपस्थितांनी गुरुपूजन सोहळ्यात केंद्रामध्ये येऊन गुरुपद घेतले. यानिमित्त प्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. भाविक भक्तांनी त्याचा लाभ घेतला. यावेळी नामस्मरण, प्रवचन व इतर काही धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. महिला व पुरुष भाविक भक्तांनी यामध्ये मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला.
श्रीस्वामीसमर्थ महाराज व परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन, त्रिवार मुजरा. आज गुरुपौर्णिमा अर्थात व्यासपूजन. गुरुपौर्णिमेचं महत्त्व आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये अनन्यसाधारण असं आहे. खरं तर दिंडोरीप्रणित श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या माध्यमातून महाराष्ट्रात, देशात आणि देशाबाहेर हा गुरुपौर्णिमा उत्सव खूप मोठ्या उत्साहामध्ये चालू आहे. आज Agashivnagar शहर दरबार तालुका कराड तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा हा उत्सव परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादानं खूप मोठ्या उत्साहात सुरू आहे. आज या ठिकाणी सकाळपासून हजारो भाविक सेवेकऱ्यांनी स्वामींचं गुरुपद घेऊन स्वामींचा कृपाआशीर्वाद या ठिकाणी प्राप्त केला. आज खऱ्या अर्थानं या दिंडोरीप्रणित सेवा मार्गातून अठरा विभागांमधून कार्य केलं जातं आणि खऱ्या अर्थानं ऐंशी टक्के समाजकार्य आणि वीस टक्के परमार्थ या धर्तीवरती हा कार्य करणारा हा दिंडोरीप्रणित सेवा मार्ग.